शिव चिदंबर
शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर
शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर
शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर शिव चिदंबर.
शिव चिदंबर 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 शिव चिदंबरेश्वर भगवान की जय.
हॅलो, ज्यांना कोणाला अनुभव काय सांगायचे असतील तर येऊन सांगा. तसेच दिनांक 10, 11, 12 3 दिवस कवठेमहांकाळ मेच्या, म्हणजे आता पुढच्या महिन्यात, आज किती 29 तारीख आहे, परवा म्हणजे 10, 11, 12 असे 3 दिवस कवठेमहांकाळ चिदंबर मंदिराचा वर्धापन दिन आहे. 12 तारीख सर्व मिरवणूक वगैरे कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावं. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांना कोणाला आर्थिक देणगी अगर धान्य स्वरूपात रवा, साखर, गहू, साखर, तांदूळ आणि रवा असे तीन तेल त्या यथाशक्तीप्रमाणे ज्यांना द्यायचं त्यांनी द्या. आज जर कुणाला देणगी द्यायची असेल तर पावती पुस्तक आहे तर पावती घेऊन जावा. आर्थिक मदत देणार असेल त्यांना द्या. अनुभव कोण सांगणार असेल तर या पुढे. आणि प्रवचनासाठी स्वप्नील जोशी महाराज येत आहेत, आता प्रवचन देतील. अनुभव कोण सांगणार नाही या पुढे.
अनुभव सांगू दे. तयारी काय नको
ओम नमो चिदंबरा विश्वंबरा मायातीता गुणगंभीरा नित्यानंदा निर्विकारा विश्वेश्वरा तुझ नमो. नमो आदिमध्यांतरहिता
अनंत ब्रह्मांड माया निर्जिता मूळ पुरुषा प्रकृतिरहिता साक्षीभूता तुझ नमो. नमो चिदंबरा ज्ञानामा क्षराक्षरातील पुरुषोत्तमा सर्वव्यापका परमात्मा पूर्णब्रह्मा तुझ नमो.
नमो चिदंबरा ज्ञानपूर्णा
विद्यारूपा चैतन्यगणा ज्ञाता ज्ञाने परिपूर्णा त्रिपुरविलक्षणा तुझ नमो. नमो चिदंबरा परमानंदा श्रीमात्ररूपा सच्चिदानंदा दासाच्या सुखपदा अक्षयानंदा तुझ नमो. अक्षयानंदा तुझ नमो.
अनुभव ह्याचं सांगा तो.
काय?
2 तारखेपासून पारायण चालू.
2 ते 5.
नाही.
नाही.
कवट्यात
2 ते
5 3 नाही.
2 ते 6 ना?
हां, 6.
2 ते 7.
5 दिवस. 2 तारखे.
नंतर प्रवचन चालू करा. आठवत आहे. तसेच कवठेमहांकाळ मंदिरामध्ये द्वितीय वर्धापन दिनानिमित्त श्री चिदंबर महागुरु चरित्र पारायण 5 दिवसाचे 2/5/24 ते 6/5/24 रोजी करायचे आहे. ज्या भक्तांना पारायणला बसायचे आहे त्यांनी 2 तारखेला सकाळी 9 वाजता मंदिरामध्ये हजर राहावे आणि त्यांचे जे कोण इथलं बसणार आहे तिथं पारायणसाठी त्यांनी इथं वैभव पाटलांच्याकडे नावं दिली तर चालतील. त्यानंतर प्रवचन चालू.
शिवचिदंबर. चुकलं तर सांभाळून घ्या.
बोला बोला.